नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बिन बसवेश्वर चौक, मानकरी पेट्रोल पंपापासून आतमध्ये गेल्यानंतर दुर्गादेवी चौक आहे. दुर्गादेवी चौकातून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. उत्तर दिशा आहे, तीस फुटाचा रोड आहे, सँक्शन ले सँक्शन लेआउट आहे आणि रेट साडेतीन हजार रुपये पर स्क्वेअर फूट सांगत आहेत. ज्यांना कुणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांनी नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकताय. आणि अशाच नवनवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय हा दुर्गादेवी चौक आहे, मानकरी पेट्रोल पंपाच्या बाजूने आणि बसवेश्वर चौकाचं चन्ना बसवेश्वर कॉलेज आहे त्या चौकातून आणि एल आय सी कॉलनीतून येणारा हा मोठा चौक आहे दुर्गादेवी चौक. या ठिकाणी बघू शकताय समोरच्या बाजूला प्लॉटिंग पडलेली आहे अथर्व रेसिडेन्सी नावाने. त्या ठिकाणी खुले प्लॉट जे आहेत ते विक्रीसाठी आहेत आणि हा जो रोड आहे तो खंदाडे नगरकडे जाणारा रोड आहे. अथर्व रेसिडेन्सीच्या अगदी समोरच्या बाजूला या ठिकाणी तुम्ही बघू शकताय आपल्याकडे खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. याचा रेट जो आहे तो मालक साडेतीन हजार रुपये स्क्वेअर फूट सांगत आहेत. या ठिकाणी अथर्व रेसिडेन्सी आहे, या समोरच्या बाजूला बघू शकताय. सातपाणी सँक्शन लेआउटमधील प्लॉट आहेत. अकराशे पंचवीस स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे, साडेतीन हजार रुपये स्क्वेअर फूट या ठिकाणी रेट आहे. ज्यांना कोणाला प्लॉट पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी हा हा प्लॉट पाहायला मिळू शकतो. स्वतंत्र डी पी आहे या ठिकाणी. ज्यांना पाहायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने मोबाईल नंबर मिळेल. ऑफिस टायमिंग सकाळी दहा ते सहा आहे. या ठिकाणी समोरच्या बाजूला बघू शकते हे आजूबाजूचं लोकेशन. दुर्गादेवी चौकापासून आल्यानंतर आजूबाजूचं लोकेशन देखील तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एक्झॅक्ट डिटेल्स तुम्हाला व्हॉट्सअपला मिळतील.